मिरजेत बांगलादेशाचा झेंडा जाळून हिंदू अत्याचाराचा निषेध मिरज तसेच महाराष्ट्रातील बांगलादेशी शोधून ठोकून काढण्याचा इशारा सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी दिला आहे आज मिरज महाराणा प्रताप चौक येथे भाजप शिवसेना एकनाथ शिंदे गट शिवसेना उद्धव ठाकरे गट तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येऊन बांगलादेशाचा झेंडा जाळून निषेध व्यक्त केला आहे बांगलादेशातील हिंदू धर्माच्या नागरिकांवर अत्याचार केला जात असल्याचा आरोप करून आज सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी जोरदार घोषणाबाजी करत या संघटनांनी जोरदार घोषणाबाजी करत याचा निषेध व्यक्त केला आहे विजयराव शिंदे अनिल रसा सूर्यकांत शेगणे प्रकाश जाधव गजानन मोरे शशिकांत वाघमोडे ओंकार शुक्ल मोहन वाटवे चंद्रकांत मैगुरे सोमनाथ गोटखिंडे शुभम साळुंके रियाज शेख जब्बार मुजावर ईश्वर जनवाडे उमेश हारगे अमोल रहाटे किरण मिसाळ मयूर निकम संदीप कबाडे सुमेध ठाणेदार इत्यादी उपस्थित होते भारतात घुसखोरी करून मिरज तसेच महाराष्ट्रात राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना शोधून त्यांना ठोकून काढण्याचा इशारा यावेळी अनिल रसाळ यांनी दिला आहे मिरज शहरामध्ये सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं हो माननीय एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेना गटाच्या वतीनं भारतीय जनता पक्ष हिंदुत्वाजी सर्वांच्या वतीनं बांगलादेशमध्ये हे हिंदूंच्या मंदिरावर हिंदूंच्या मैलावर हो भारतीय नागरिकावर जे हल्ले झाले त्याचा निषेध करण्यासाठी थी या ठिकाणी आज आम्ही जमलेलो आहे त्यांचा निषेध केलेला आहे वस्तूदा त्यांच्या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडली असताना हा विषय बाजूला ठेवून त्यांनी हिंदूंना टार्गेट केलं भारतीय नागरिकांना टार्गेट केलं आणि ही बुस पाकिस्तान आणि चीनच्या त्यांनी ज्या देशामध्ये अंग फार माजवला बांगलादेशामध्ये त्या ठिकाणी अत्याचार चालू आहेत भारतीय विद्यार्थ्यावर चालू आहेत जवळजवळ त्या ठिकाणी पन्नास लाख भारतीय नागरिक आहेत त्यांच्यावर हल्ले होत आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज निषेध नोंदवलेला आहे आणि या बांगलादेशची निर्मिती आम्ही केलेली आहे या देशाचे पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी असताना बांगलादेशची निर्मिती केली पाकिस्तानाचा दुसरा भाग केला पाकिस्ताननं बाजूला करून बांगलादेशला जीवदान दिलं आम्ही निर्मिती केले असताना आज बांगलादेश हाच आमच्या काळजाचा कटार होऊन आमच्या काळजाचा आज त्यांनी कटार मारायला लागल्यात पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व हिंदुत्वादी संघटनेला मिरज शहरातल्या बांगलादेश जे जे महाराष्ट्रात आणि भारतात राहतात विशेष करून मिरजेच्या काही भागात सुद्धा बांगलादेश नागरिक आहेत त्यांना आम्ही आता हुडकून काढायचं चालू केलेला आहे आणि त्यांना ठोकल्याशिवाय सोडणार नाही मिरजेच्या काही भागामध्ये परप्रांती बांगलादेश राहतात या ठिकाणी त्यांनी विजा मिळवलेला आहे रेशन कार्ड काढलेला आहे आधार कार्ड काढलेला आहे त्यांना हुडकायचं काम हिंदूवादी संघटना करायला लागलेल्या यांच्या पुढे मिर्जिजा विकुरलेल्या काही नवीन वस्तीमध्ये बांगलादेश नागरिक राहत आहेत त्यांना हुडकायचं काम आम्ही केलंय हुडकून काढून त्यांना या भारताचा काय हिसका हिंदुस्तानचा जाकोले सेवा सोडणार नाही सर्व हिंदूवादी ज्या वचिन ज्यांचं आम्ही जाहीर जा निषेध करतो बांगलादेशचा आणि म्हणतो वंदे मातरम बोला भारत माता की जय बोला भारत माता की जय वंदे ब्युरो रिपोर्ट एन मराठी मिरज